बघा, एक माणूस आपल्या मित्राकडून सहाशे रुपये उसने घेतो व आठ महिन्यानंतर दरसाल आठ टक्के सरळ व्याजासह परतफेड करण्याचे तो कबूल करतो, तर तो किती रक्कम परत करीन असा प्रश्न केला. प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी इथं मुद्दल, ओके, व्याजाचा दर, येणारं सरळ व्याज, मुदत अर्थात काळ. या प्रश्नामध्ये रास तो परत करणार, रास म्हणजे मुद्दल आणि त्याच्या जोडीला झालेलं व्याज. इथं मित्रांनो मुद्दल आहे. एक माणूस आपल्या मित्राकडून सहाशे रुपये उसने घेतो म्हणजे ही सहाशे रुपये मुद्दल आहे. ओके, आठ महिन्यानंतर दरसाल आठ टक्के सरळ व्याजासह तो परत करणार म्हणजे मुदत आठ महिने. सर लक्षात आलं तुमच्या? तर तो किती रक्कम परत करील? व्याजाचा दर इथं दर्शवला आठ टक्के, व्याजाचा दर आठ टक्के इथं मांडला म्हणजे इथं काढायचं काय, सरळ व्याज आणि तो परत करणार ती रक्कम म्हणजे रास. ओके, ही अशा पद्धतीची मांडणी यासाठी करा की गणिताला सुटसुटीतपणा येतो. उत्तराप्रत जाण्यासाठी त्या गोष्टी आपल्याला मदतगार साबित ठरतात. ओके, प्रश्न सरळ व्याजावरील आहे. इथं सरळ व्याज काढण्याचं सूत्र जसं की म गुणिला द गुणिला क आणि याला भागीला शंभर. ओके, सरळ व्याज प्रथम काढू. म म्हणजे मुद्दल सहाशे, व्याजाचा दर हा आठ टक्के आणि काळ आहे अर्थात मुदत आठ महिने, याला भागीला सूत्र सांगते त्याप्रमाणे शंभर. ही जी मुदत आहे मित्रांनो आठ महिने, इथे ही एक गोष्ट लक्षात घ्या, दिवसाचं महिन्याचं सरळ व्याज काढताना ह्या काही गोष्टी एक तर लिहून घ्या किंवा पक्क्या लक्षात ठेवा. ही जी मुदत आहे, काळ आहे आठ महिने, तो हा आठ महिने असा न म्हणता हे आठ महिने इथं अंशामध्ये छेदस्थानी कॅलेंडर वर्षातील एकूण महिने, प्रश्नामध्ये दिवसाचं व्याज काढायचं सांगितलं असेल तर प्रश्नामध्ये दर्शवलेले दिवस अंशस्थानी, छेदस्थानी, वर्षभरातील दिवस तीनशे पासष्ट. प्रश्नामध्ये महिन्याचं व्याज, काही विशिष्ट महिन्याचं व्याज काढायचं सांगितलं असेल तर प्रश्नामध्ये दर्शवलेले महिने अंशस्थानी आणि त्याच्या छेदस्थानी कॅलेंडर वर्षातील एकूण महिने, अर्थात वर्षभरातील बारा महिने छेदस्थानी. ही क्लुप्ती पक्की ध्यानात ठेवा किंवा लिहून घ्या. ओके, या शून्याला मित्रांनो हे दोन शून्य गायब. आता बघा, चार दोन्ही आठ आणि चार तिरी बारा, इथं तीन दोन्ही सहा. ओके, मग उरलं काय? दोन, दोन आणि आठ. हे दोन गुणीला दोन गुणीला आठ उरले सर. हा गुणाकार करा, बे दोन्ही चार, त्याला परत गुणीला आठ, हा गुणाकार चार आठ बत्तीस रुपये. लेकरांनो हे होणार सरळ व्याज. तो व्यक्ती एकूण रक्कम परत करणार म्हणजे घेतलेली मुद्दल आणि त्या मुद्दलीवर आठ टक्के दरानं आठ महिन्याचं झालेलं व्याज हे बत्तीस रुपये. मुद्दल घेतली सहाशे, या सहाशेमध्ये हे बत्तीस काय आहे? हे व्याज आहे, ही मुद्दल आहे. लक्षात आलं तुमच्या? याची बेरीज म्हणजे काय, तर तो व्यक्ती त्या व्यक्तीला रास परत करणार. आठ महिन्यानंतर दरसाल आठ टक्के सरळ व्याजासह परत फेड करण्याचे तो कबूल करतो, तर तो व्यक्ती किती रक्कम परत करीन? मित्रांनो सहाशे बत्तीस रुपये तो व्यक्ती परत करीन. हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.